श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनेही सांगितली आहेत. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी. आजचे बोधवचन. नामाची गोडी अशी विलक्षण आहे की ज्याला ती लागली त्याला स्वतःचे भान राहत नाही, म्हणून नामाला वाहून घ्यावे. श्रीराम. मूलभूत नामाची उपासना ही ओंकाराची म्हणजे अनाहत नादब्रह्माची उपासना आहे. या उपासनेने साधक परमानंदाचा अनुभव घेऊ शकतो. विश्वाची निर्मिती अनाहत नादातून झाली आहे. त्यामुळे तो दैवी आनंद चराचरात सर्वत्र भरला आहे. तो सुरात, रंगात, शब्दाशब्दात आहे. गायक, चित्रकार, लेखक आदी कलावंत आपल्या अभ्यासाने आणि प्रतिभेने तो पकडण्याचा सतत प्रयत्न करतात. स्वामी हरिदास हे तानसेनचे गुरु. ते ईश्वरासाठी संगीत Sadhana करीत असत, माणसासाठी नाही. म्हणून ते सदैव परमानंदाच्या समाधीत असत. तशी अवस्था तानसेनची नव्हती. तो बादशहासाठी गात होता. कलेचे नाते ईश्वराशी जोडावे. एकदा मोठ्या विमनस्क अवस्थेत कवी केशवसुतांच्या कानावर सतारीचे दिडदा दिडदा असे बोल पडले. ते आनंदित झाले. देहभाव विसरले. तो मज गमले विभूती माझी, स्फुरत पसरली विश्वा माझी, असं त्यांना वाटलं. हा आनंदरूप भावसमाधीचाच अनुभव होता. विश्व आनंदरूप आहे. तो आनंद शोधला पाहिजे. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे, असा निसर्गात सर्वत्र पसरलेला आनंद बालकवींना भावला होता. पण कवी आणि कविता असं द्वैत त्या आनंदात उरलेलंच आहे. शेवटी बालकवी म्हणतात की स्वार्थाच्या बाजारात हा मोद नाही. द्वेष मत्सर गेल्यावरच हा सर्वत्र पसरलेला आनंद अनुभवाला येतो. निसर्गाचं हे विशुद्ध रूप तुकाराम महाराजांना जाणवलं. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे या अभंगात ते दिसून येतं. लौकिकातील सोयरे मनस्ताप देतात. वृक्षवल्ली वनचरे द्वेष मत्सर करत नाहीत. तिथे स्वार्थाचा बाजार नाही. हरिनामाची मनसोक्त गोडी लुटण्यासाठी तुकाराम महाराजांना निसर्ग हवा आहे. निसर्गात चहूकडे आनंद आहेच, पण निसर्गाच्या निर्मळ वातावरणात हरिकथेचं भोजन करीत स्वतःच्या अंतरातला परमानंद त्यांना सापडला आणि ते स्वतःच परमानंद झाले. आनंद आणि आनंद भोगणारा यांच्यामधलं द्वैत संपलं. हा शब्दातीत आनंद आहे, पण तरीही तो आनंद तुकाराम महाराजांच्या तोंडून उत्स्फूर्तपणे बाहेर पडला आणि तो आनंदच अभंग झाला. तो प्रसिद्ध अभंग म्हणजे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे. असं परमानंदाच्या अद्वैताचं इतकं हृदयंगम वर्णन कुणी केलं असेल असं वाटत नाही. त्यांचा देहच आनंदाचा डोह झालाय. त्यातील तरंग आनंदच आहे. आनंदाचे अंगही आनंदच आहे. त्यांची स्थिती काहीच्या बाहीच झाली आहे. या आनंदापुढे प्रपंचाची हाव नाहीशी झाली आहे. त्यांच्या अंतरी जो आनंद ठसला आहे तोच शब्दावाटे बाहेर आला आहे. असा हा परमानंद प्राप्त होण्यासाठी तुकारामांना नामाची विलक्षण गोडी लागली होती. त्यांनी नामाला वाहून घेतलं होतं. त्यांना स्वतःचं भान राहत नसे. कीर्तनाच्या रंगी नाचत जगी ज्ञानदीप लावणाऱ्या नामदेवांची अशीच स्थिती होते. नाम घेत घेत ते विठ्ठल चरणी रमले. ते विठ्ठलाला विचारतात, का तू नेली माझी माया, मी तो आलो तुझी या पाया. भक्त भगवंताचं हे कृतक भांडण मोठं मनोज्ञ आणि भक्तिरहस्य उलगडणार आहे. नामदेव मायेत तर भगवंत परमानंदात. देवाने नामदेवांची माया हरण केली, त्या बदल्यात नामदेव हे देवाचा परमानंद लुटत आहेत आणि देवाला विचारतात, कुणी कुणाला ठकवलं हे सांग बरं देवा.
असा परमानंद नामाने लुटता येतो हे संतांनी सिद्ध केलं आहे. म्हणून नामाची गोडी अशी विलक्षण आहे की ज्याला ती लागली त्याला स्वतःचे भान राहत नाही. म्हणून नामाला वाहून घ्यावे. नामाची गंगा मुखातून अखंड वाहत असावी. ती सामाजिक भेदभाव, कौटुंबिक ताणतणाव, मानसिक आणि शारीरिक आधीव्याधी इत्यादी अनेक अडथळ्यांना सद्गुरू कृपेने पार करील आणि अंती आनंद सागराला जाऊन मिळेल. साधकांचं जीवन धन्य होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.